नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन पीक, नवीन दिवस आणि नवीन पद्धत आज दोडक्या शेतीमध्ये मी आलोय. खरं तर महाराष्ट्र माझावरती आपण सातत्यानं डाळिंब असेल, खरबूज असेल, कलिंगड असेल, कांदा असेल, पेरू असेल, अशा वेगवेगळ्या पिकांचा व्हिडिओ तुम्ही बघत आलाय. चांगला प्रतिसाद त्या व्हिडिओला तुम्ही देत आलाय आणि पुन्हा एकदा एक दोडक्यातली माहिती घेऊन तुमच्यासाठी आलोय. खरं तर दोडका हे पीक अगदी कमी कालावधीमध्ये 50 ते 60 दिवसामध्ये जरी पीक असलं चांगलं उत्पन्न देणार हे पीक म्हणून ओळखलं जातंय. पण खरं तर त्याच्यावरती येणारे रोगराई असतील, त्याचं पाण्याचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, त्याचं भेसळ नियोजन असेल आणि त्याचा मार्केटचा एकूण अंदाज असेल, हे जाणून घेण्यासाठी मी आता सरकोलीमधल्या प्रगतशील शेतकरी दीपक भोसले यांच्या दोडक्याच्या प्लॉटमध्ये आलोय. खरं तर आपण महाराष्ट्र माझाला आजपर्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आलाय. हा नवीन महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल आपल्यासाठी घेऊन आलोय. तुम्ही अजून देखील आपल्या महाराष्ट्र माझा सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकऱ्याच्या बांधावरती अजून जाऊन तुम्हाला जी माहिती पाहिजे असेल ही माहिती तुमच्यापर्यंत खरं तर पोच करण्याचं काम आजपर्यंत आपण करत आलोय. खरं तर दादांची ओळख करून द्यायची झाली तर शेतकरी संघटनेमध्ये करणारं काम मोठं आणि पुन्हा एकदा आपल्या शेतीमध्ये तेच काम मोठ्या जोमानं करायचं खरं तर, आणि त्यांची शेती कशी आहे हे खरं तर बघण्यासाठी इथं आलोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या व्हिडिओला खरं तर मजा येणार आहे, कारण शेतकऱ्यांसाठी झटणारा माणूस, शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणारा माणूस, आंदोलन केसेस आपल्या खांद्यावरती घेणारा माणूस, नेमकी त्यांची शेती कशी आहे आणि त्या दोडका पीक एवढं रिस्की पीक ती बी सरकुल सारख्या गावात काय अनुभव आहे, काय प्रयत्न आहे, काय प्रॅक्टिस आहे जाणून घेऊया. तुमचं सुरुवातीला आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. तर आजपर्यंत तुमची मुलाखत आम्ही रस्त्यावरती, कुठल्या तर चौकात, कुठल्या तर तहसील कार्यालयासमोर घेत आलोय. आज तुमच्या प्लॉटमध्ये मुलाखत घेतोय. काय पहिली प्रतिक्रिया आहे, काय वाटतंय?
पहिल्यांदा महाराष्ट्र माझाचं पहिल्यांदा अभिनंदन करतो, कारण आज जर बघितलं तर युट्यूबमध्ये बरेच काही व्हिडिओ बघतो, परंतु तुमचा जे व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्यक्षात शेतकऱ्याला आलेला अनुभव आणि त्या अनुभवातून आम्ही हे बघितलं आणि मग पेरू असेल, केळे असेल, डाळिंब असेल, अशा वेगवेगळ्या पिकातून किंवा तरकारी पिकं असतील तुम्ही चांगल्या प्रकारे दाखवण्याचं काम करताय. खरं तर एका बाजूला बघितलं तर एक फास्ट युग आहे आणि आता ह्या बाजूला मी ह्या ठिकाणी 0.75 एकर रान माझं आहे.
बरोबर.
या रानामध्ये मी पेरूचं पीक लावलेलं आहे.
पेरूच पीक, हा.
आंतरपीक म्हणून मी दोडका घेतलेला आहे. सोरड कंपनीच्या कंपनी नावाचं बी ह्या ठिकाणी लावलेलं आहे.
त्यासाठी खरं तर आधी एक महत्वाचा प्रश्न मला एक विचारायचा वाटतोय. सरकोली गावात राहताय, सरकोली म्हणलं बांधा सुद्धा कांडे लावणारे तुमचे शेतकरी इथं सगळा ऊस दिसतोय इथं, पण ऊसाच्या शेतीमध्ये दोडका करावा का वाटतो या भागामध्ये?
एकंदरीत काय आहे की ऊसाच्या बाबतीत बघितलं तर मी गेली 25 वर्ष चळवळीमध्ये काम करतोय, ऊसाचं आंदोलन करतोय आणि ह्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन आम्ही केली.
हा.
आज जवळजवळ 60-65 गुन्हे आहेत माझ्यावर आंदोलनाचे.
हा, हा.
मग 4,500 हजार आज आम्ही जो दर मिळतोय 3,000-3,500 रुपये केवळ आम्ही आणि सर्व आमचे जे सहकारी आहेत बरोबर शेतकऱ्या घेऊन आंदोलन केली.
बरोबर, हा.
खरं तर नुसतं आंदोलन करून चालणार नाही, आपलं प्रपंच करण्यासाठी शेती सुद्धा चांगल्या प्रकारे केली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
मी 2 वर्षापूर्वी 1 एकर पेरू लावला होता VNR जातीचा आणि त्या पेरूमध्ये पहिल्या लावल्यानंतर 1 वर्षानंतर मी पीक धरलं.
बरं, हा. हा.
17व्या महिन्यामध्ये मी जवळजवळ 28 टन माल काढला 1 एकरामध्ये.
बर.
माझं त्यावेळेस मला 24 लाख रुपये झालं.
बर.
1 एकरामध्ये.
हं, हं.
त्यानंतर मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाल्यामुळं चांगलं उत्पन्न मिळालं. मी परत आता पेरू 1 एकर पुन्हा 1 एकर पेरू वाढलेला आहे.
बर.
आणि रोपं मागवल्यानंतर रोपाला वेळ लागेल म्हणून मी पेरूमध्ये पहिल्यांदा मशागत चांगली केली.
हं.
माझी खडकाळ जमीन आहे, ह्या पाण्यात इथं खडा 1 फुटा खालनं चांगली दगड आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा 3 फुटानं जेसीबीनं आधी चारी घेतली.
बर, हां. हं, हं.
चारी घेऊन चांगल्या प्रकारे त्यामध्ये शेणखत भरला आणि परत भोत बांधून मल्चिंग ड्रीप हातरून ड्रीपवरून मल्चिंग करून मल्चिंग हातरून पहिला पुन्हा दोडका पीक केला, आंतरपीक केलेलं आहे.
हं, हं. दोडका पीकच निवडण्यापाठीमागचं कारण काय किंवा कोणी सांगितलं कसं?
कारण असं ना आमचे पेरूच्या बाबतीत असेल किंवा दोडका बाबतीत आंतरपीक करण्यासाठी आमचे कराळे साहेब असेल, वाडेकर साहेब यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मला केलं, त्यामुळे मी चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहे.
हां, हां. हं, हं.
आज मी आंतरपीक म्हणून दोडक्याच घेत असताना सोरड जातीचं बी लावलेलं आहे.
हं, हं.
आता माझं जवळजवळ दोडका लावून 1.25 महिना झाला आहे.
बर.
माझा आतापर्यंत 3 टन माल निघलेला आहे. आता सुरुवात झाली आहे.
बरोबर.
आता मला सरासरी जर 3 टनाचं हिशेब केला तर 20 रुपये म्हणलं तर 60,000 रुपये आता झालेत.
हं, हं.
माझा साधारण खर्च झाला आतापर्यंत 40 ते 45 50 हजार आसपास खर्च झालाय.
सुरुवातीला काय होते रानामध्ये?
रानामध्ये काही नव्हतं.
हां.
मी पेरूसाठी रान तयार केलं होतं, परंतु रोप येण्यास वेळ लागेल म्हणून मी आंतरपीक म्हणून दोडका घेतला.
बर. बर. आता हे दोडक्याचं अंतर कसं सोडलंय मग तुम्ही?
पहिल्यांदा ट्राय केलाय मी. मी पेरूचे आता कसं केलंय, दोन ओळीमध्ये 11 फुटाचं अंतर आहे आणि 11 फुटावर अंतर आणि 2 पेरूच्या मधलं अंतर 8 फूट आहे. म्हणजे 11 बाय 8 वर पेरूची लागवड आता मी आठवडा झाले केलेली आहे.
बरं, हां, हां.
आठवड्यात रोप आलेत, परंतु मी आंतरपीक म्हणून हे दोडक्याचं घेतलंय आणि एकदम चांगल्या प्रकारे उत्पन्न निघालेलं आहे.
हं. बरं.
आणि कराळे साहेब असतील किंवा वाडेकर साहेबांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. ह्याला कुठल्या प्रकारचा रोग येऊ दिला नाही. मी 3 दिवसाला एक फवारणी करतोय आणि चौथ्या दिवशी मी लिक्विड सोडतोय, ती सांगेल ते औषधं.
बर. हं, हं.
माझा मुलगा बघतोय, मी स्वतः बघतो, माझी पत्नी, आम्ही सगळेच या ठिकाणी कष्ट करत आहे.
बर.
एका बाजूला आंदोलन करत असताना हे प्रपंचासाठी आपल्याला लागण्यासाठी आपण प्रपंच सुद्धा बैला म्हणून हे आता हे चालू केलेलं आहे.
बरोबर, हां. हे महत्वाचं आहे.
2 एकराच पेरू. माझा पहिला ऊसाशिवाय दुसरं काय नव्हतं आमच्या गावात आणि सरकोली गावात पूर्ण 100% बागायत क्षेत्र आमचं.
बरोबर. हां.
माझा तरुण पोरं द्राक्षे डाळिंबी रोळले, पण मी वेगळ्या पद्धतीनं तुमच्या एबीपी माझाच्या माध्यमातून एक पेरूच्या शेतकऱ्याची मुलाखत ऐकली आणि म्हणून मी पुन्हा पेरू पीक घेतलं.
बरोबर. हं, हं. हं, हं. हां, हां.
त्यामुळे मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
बरोबर.
माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की ऊसाच्या शेतीकडे न जाता तुम्ही इतर पिकं, आंतरपीक मग तरकारी, दोडका असेल, कारला असेल, आंतरपिकं घ्यायला शिका आणि फळबागा लावा, कारण कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न निघतंय.
हां. हं. हां. बरोबर.
मी आता 1 एकर दुसरा पेरू वाढवल्यामुळं माझा पुढल्या वर्षी जवळजवळ 2 एकरामध्ये सगळा खर्च जाऊन 40 लाख रुपये उत्पन्न मिळेल मला.
हं.
2 वर्ष, 1 वर्षाला 2 एकरामध्ये कुठल्या पिकामध्ये मिळतंय, कुठल्याही पिका मिळत नाही.
बरं, हां. बरोबर.
ह्याला रोगराई कमी आहे.
बरं.
महिन्यातून 2 फवारण्या करायच्या आणि टॉनिक सोडायचं.
हं, हं. बर.
आणि ज्यावेळेस आपण छाटणी केल्यानंतर महिन्यातून 3 फवारणी करायची, ह्याच्यापेक्षा दुसरं जास्त नाही. ह्याला रोग कमी आहे आणि निमेटोड आणि मिलीबग ह्यासाठी फक्त पेरूला फवारण्या करावं लागतात.
बर. हां. कोणत्या फवारण्या करताय, काय माहिती आहे का? नाव?
ह्याचे फवारण्या सगळ्या माझा मुलगा बघतोय, मुलगा करतोय.
बरं, मुलाकडं जावे ह्याचं माहिती मुलाकडनं घेऊयाच. पण खरं तर पेरूमध्ये तुम्ही दोडका लावलाय, उत्पन्न काढताय बऱ्यापैकी. एक काय मार्केट पेरू सध्याला ह्याला दोडक्याला?
आता सध्या दोडक्याला मार्केट आहे 20 रुपये. आता श्रावण महिना चालू आहे, कालचं पुण्याचं मार्केट 34-35 रुपये मिळाले.
बर.
आता साधारण मला उत्पन्न एक 1.5-2 महिन्यामध्ये 15 ते 20 टन आसपास उत्पन्न मिळेल.
बर.
आज जर 30 रुपये जर दर बघितला आणि 15 टन जर घेऊन 15 30 3 3.5 ते 4 लाख रुपये आणि उत्पन्न निघाल.
बर.
म्हणजे मी जी पहिल्यांदा सुरुवातीला केला खर्च आहे, पेरूसाठी रोपाचा असेल, ड्रिप असेल, मल्चिंग असेल, त्यासाठी सगळा खर्च माझा इथून निघून जाणार आहे आणि पेरूचं सगळं पीक मला मिळणार आहे.
हां. बर, हां. बरोबर. तर किती रुपये दर असावा, म्हणजे कमीत कमी किती रुपये दर असला तर परवडतोय, काय सांगता?
ह्याला 30 रुपये जर सरासरी दर मिळाला तरी सुद्धा चांगल्या प्रकारे पैसे मिळतात त्यातून.
30 रुपये पासून.
30 रुपये कमीत कमी 30 रुपये दर मिळाला पाहिजे ठोक.
खर्च काय केला एकूण याला?
त्याला आता साधारण मला पावणे एकरला 40 ते 45 हजार रुपये खर्च आलाय.
हां, हां, हां.
म्हणजे रोप लावल्या, बी लावल्यापासून फवारणी असेल किंवा लिक्विड असेल, टॉनिक, ह्यासाठी मला एक 40 ते 45 हजार रुपये खर्च आला.
हां.
माझा आता खर्च निघालेला आहे आणि जे पुढलं उत्पन्न काय 15-20 टन निघल ती मला 100% फायद्यात मिळणार आहे.
बर. ही तोडणी कशी करता, किती दिवसात तोडणी असते?
हे जे तोडणी 3 दिवसाला मी करतो. तिसऱ्या दिवशी साधारण आता 350 ते 400 किलो दोडका जातो. आता रोज प्रत्येक तोडणीला मला थोडे एक 10-20 किलो वाढत आहे.
आणि मार्केट कुठे याला?
मार्केट आता मी पंढरपूरला बघितलं, सोलापूरला बघितलं, पण इथं ह्या पेरूला दोडक्याला कमी मार्केट आहे. मी आता पुण्याला मार्केट चालू केले.
बर.
मी आता 4 वेळा पेरू दोडका तिकडं पुण्याला पाठवला. पहिल्यांदा माझा 25-26 रुपयांनी गेला 2 वेळा, आणि आता कालचा 32 रुपयांनी गेलाय.
बर, हां.
म्हणजे दर वाढत चाललाय. साधारण मला वाटतं हा दर एक 15-20 दिवसामध्ये 50 ते 60 रुपये बदल जाईल.
बरोबर.
हा दर वाढला तर अनेक पैसे वाढून मिळणार आहेत मला. त्यामुळे सरासरी 30 रुपये दर हा चांगला दर आहे. आणि खर्च जाऊन मला सगळं सगळं मला वाटते 2-2.5-3 महिन्यामध्ये दोडक्याचं 3.5 ते 4, 3 ते 3.5 लाख रुपये निव्वळ नफा मिळणार आहे मला.
हां. अगदी कमी कालावधीमध्ये.
आंतरपीक आहे माझं कमी कालावधीमध्ये.
बरोबर. घरच्यांचं कसं सहकार्य असतं सगळ्या बाबतीत?
सगळेच आम्ही ह्या ठिकाणी कष्ट घेता करत आहे. सगळे आम्ही बारीक लक्ष ठेवून काम करतो.
हां.
तोडणी करत असताना एक दोन मजूर घेऊन स्वतः आम्ही तोडणी करतो, बॅगा भरतो आणि मार्केटला पाठवतो.
हां. हां. बरोबर. तर ताईत आपल्यासोबत, ताईसोबत अगदी 2 मिनिटात त्यांची ताई कसं बघताय, दोडका पीक केलंय, आपले मिस्टर राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, आंदोलनामध्ये सातत्यानं असते, तर शेती परत ते राजकारण कसं जुळवते सगळे?
सगळीकडे लक्ष असते त्यांचं, शेतात जास्त लक्ष असते तरी पण.
असतं शेताकडे जास्त लक्ष?
हा हा.
हां. काय सारखं आंदोलनच असते?
हम्म. नाही नाही, कष्ट करतात भरपूर शेतात.
हां.
पेरू केल्यापासून जास्त करून शेतातच असते.
बर.
हा.
तुमचं कसं सहकार्य लागतं?
असतात कधी-कधी आधीमधी.
हा, आम्ही जेव्हा सारखे फेसबुकला बघितलं, दौऱ्यावर असते, पुण्याला असते, तर मुंबईला असते सारखं, मग कसं शेतात कधी आबत येतं?
हं. नाही, असते. शेतात करतात, भरपूर कष्ट करतात. हां, हां.
करतेत, टाइम देऊन करतेत, लक्ष असते शेतावर आवर्जून.
हां. लक्ष असते.
ही महत्वाची गोष्ट. आणि त्यासोबत सगळ्यात महत्वाचं म्हणजे या दोडका पिकाचं त्यांनी नियोजन केलं ते स्वप्नील यांचे चिरंजीव आहेत. तर स्वप्नीलकडून सगळी माहिती जाणून घेऊया. स्वप्नील, खरं तर सगळ्यात आम्हाला पूर्ण टेक्निकलमध्ये माहिती पाहिजे. तुम्हाला जेवढी माहिती आहे दोडक्याबद्दल तेव्हा आमच्या शेतकऱ्यांना पण पाहिजे. सुरुवातीपासून जाऊया आपण. बेसळ डोसला स्वप्नीलला या दोडक्यासाठी काय काय केलं?
बेसल डोस म्हणजे आपण खाली बेडच्या खाली आपण पूर्णपणे शेणखत वगैरे टाकले. आपण एक 5 फुटाला 2 ते 3 ठिके असं शेणखत टाकलं. त्यानंतर बेड तयार करून मल्चिंग हातरून त्याच्यावर सोरट कंपनीचे बी लावलेत.
हा.
त्यानंतर वाडेकर साहेबांनी जे मार्गदर्शन केलं त्यांच्यानुसार आपण लिक्विड असेल, फवारा असेल ते वगैरे त्यांच्यानुसार हे केले.
हा. बर, सुरुवातीला बेसल डोस टाकलाय तुम्ही.
बेसल डोस वगैरे.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावरती रोग पण भरपूर आहेत.
हो, रोग आहेत बरोबर.
पांढरी आळी असेल, दुसऱ्या अजून आळ्या प्रकार वेगळ्या आहेत त्या, अटॅक होतो लक्ष ह्याच्यावरती.
हो. हो.
कशा त्याच्या पद्धतीने कसं नियोजन करताय त्यामध्ये?
त्यामध्ये साहेब जे सांगतात म्हणजे त्यात माशी असते का ते पांढरी माशी वगैरे असते, त्यासाठी आपण ग्लास लावलेत.
पांढरी माशी.
सरांचं मार्गदर्शन, स्प्रे असते, 2-3 दिवसाला स्प्रे असतो त्या मॅपोसोल वगैरे 5-15-25 फर्टिलायझर आहे ते सोडतो खालून आपण मॅपोसोल वगैरे. त्यामुळे त्यांचे कीटकनाशक वगैरे, इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड्स वगैरे त्यांच्या कंपनीचे काय असेल ते.
बर, त्यांची कशी व्हिजिट कशी असते का त्यांचं फोनवर असतंय बघा इथं काय असेल
नाही नाही, विजिट 2 दिवसाला सर विजिट करतात.
इथे?
हां, वाडेकर सर, कारवे सर.
कसं आहे त्यांचं? तुम्ही शेड्यूल जर बघितलं, खर्चिक वाटतंय का कमी खर्चाचं आहे काय सांग?
नाही नाही, कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे त्यांचं.
हा, तुमची ओळख कशी आली तुमची त्यांची?
हो. बाबांमुळे ओळख झाली त्यांची माझी.
बर, ठीक आहे.
हो.
खरं तर पूर्ण टेक्निकल माहिती आहे जी आपण लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंत माहिती आहे वाडेकर साहेबाकडून घेऊया. खरं तर शेतकरी कष्ट करायची माहिती आहे शेतकऱ्याला, किती पण कष्ट करा सांगा, शेतकरी तयार आहे कष्ट करायची, पण टेक्निकल माहिती शेतकरी अजून लक्षात ठेवत नाही.
बरोबर आहे. मिळणार.
खरं तर शेतकऱ्याला राऊंडअप फवारणं म्हणजे गव्हा जळते माहिती आहे, पण राऊंडअपमध्ये कोणते घटक आहेत हे अजून <laughs> शेतकऱ्याला पण माहित पण करून घ्यायचं.
कोणतं गट आहे? बरोबर बरोबर.
आपल्याकडे स्वतः राहुल वाडेकर साहेब आहेत. साहेब, तुमचं अगदी महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. खरं तर पहिल्यांदा राहुलची ओळख करून देतो. अनेकांना माहिती आहे राहुल हा माझा खरं तर मोठा भाऊ आहे आणि कमेंट करून देखील लोक सांगतात, त्यामुळे आवर्जून सांगा म्हणले ह्या व्हिडिओमध्ये. आणि त्यासोबत वेलवर्गीची पिकं आहे ती शेतीमध्ये तर मोठं कामच आहे, पण त्यातल्या त्यात वेलवर्गीय पिकं, त्यामध्ये हा किंग माणूस आहे आणि त्यांच्यासोबत या व्हिडिओची चर्चा करूया, पिकाची चर्चा करूया. खरं तर शेतकरी सातत्यानं तुझं नाव तोंडात येते त्यांच्या की वाडेकर साहेबांच्या माध्यमातून हे केले, कसं केलं एकूण नियोजन आणि यांना आंतरपीक म्हणून दोडकाच पीक का लागवड करायला सांगितलं?
महत्वाचं म्हणजे काय माहिती का, पेरूची मर होणे.
हा.
जर जास्त कालावधीत पीक लावलं तर सावलीमुळे पेरू येणार नाही.
हा. हा.
त्यासाठी थोडं काही कमी कालावधीत पीक असल्यामुळे दोडक्याचं रिकमेंडेशन त्यांना केलं.
बरोबर. खरं तर आपण ह्याच्या आधी पण दोडक्याचे व्हिडिओ केले, त्या पण पोराची ती सक्सेस बाग झाली होती.
हो हो.
आता ह्याचं बेसोडोचे नियोजन करताना राहुलचं नियोजन काय आणि शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
महत्वाचं म्हणजे हा हिरान पडीत होतो पहिल्यापासून.
हां.
हे राणा ह्यांनी मशागत केली, शेणखत भरलं, जे काय कंपनी रेकमेंडेशन जे काय खतं असतील, रिफिल म्हणा किंवा सल्फेट असेल, ते बेसल डोसमध्ये वापरून जेणेकरून मर होणे भविष्यात पुढे जाऊन यावरती लागवड केली मल्चिंगमध्ये.
हं. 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 हं.
आणि लागवडनंतर जे काय पहिल्यापासून आळवणी असतील, म्हणजे ट्रायवेल्ट असेल, पॉसिडॉन असेल, म्हणजे पुढे जाऊन ह्याला निमॅटोडचा त्रास होऊ नये ते सुरुवातीला पेरूला पण आणि दोडक्याला पण, त्यामुळे हे आपण सुरुवातीपासून नियोजन केलं, ड्रेंचिंगमधून दिलं त्याला, जेणेकरून पुढे खर्च वाढून न्यायचा.
हं. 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 पेरूला. हां. हं, हं. हं, हं. बरं. कोणते कोणते दिले बेसोड डोसला कोणते कोणते प्रोडक्ट दिले आणि ते प्रोडक्ट कशा पद्धतीने काम केलं त्याबरोबर?
बेसल डोसला रिफिल दिले, परत अमोनियम सल्फेट, परत सल्फर्ट, क्लिक SF आणि 20-20-0.
हं. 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 बरोबर. तर आपण अनेक मी दोडक्याच्या शेती बघितल्या, प्लॉट बघितला, ते देखील बघितलं. त्याचं अंतर अगदी कमी होतं आणि हे अंतर अगदी लांब आहे. ह्याचं अंतर हे योग्य अंतर आहे का ते बरोबर होतं?
अंतर लांब,
कसं अंतर ठेवलं?
हे अंतर योग्य आहे, म्हणजे हवा खेळती राहिली पाहिजे, हे महत्वाचं आहे.
हां. किती अंतर पाहिजे?
साधारणतः मधलं अंतर ह्यांचं आता 11 फूट, 11 फूट आणि दोन बियातलं 1.25 फूट.
11 फूट. दोन बियामधलं?
हां, योग्य अंतर.
बरं, हे योग्य अंतर आहे. बरं. खरं तर ज्या वेळेस आपण बी लावतो, ज्यावेळेस ते कोंब बाहेर येतो, ज्या सुरुवात तिची होती, त्यावेळेस त्याच्यावर कोणते रोग अटॅक करतात का आणि त्याच्यासाठी तू काय करतो?
सुरुवातीला महत्वाचं म्हणजे लहान असताना कवळेपण असतात, त्यामुळे थ्रिप्सचा अटॅक होतो.
हां.
त्यामुळे आपण जर कंपनी जे काय बायो 303 वगैरे असेल ते आपण रेकमेंडेशन करतो लहान वयात.
हं. हं, हं, हं.
हां,
ते कशा पद्धतीने काम करतं?
ते थ्रिप्सवरती काम करतं, जेणेकरून त्याला पुढे व्हायरसमध्ये बळी पडणार नाही, त्यासाठी आपण त्याचा पहिला स्प्रे देतो.
हं, हं. बरोबर. आता खरं तर संपूर्ण जर यांचा प्लॉट बघितला, लकडून गेला प्लॉट यांचा पूर्ण. अतिशय मोठा दोडका ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. तर ते एकूण ह्याच्यामध्ये रोगाचं नियोजन तुझं कसं असतं? या रोग कोणते कोणते येतात ह्याच्यावरती आणि ते येऊ नये म्हणून त्याच्या आधी तुम्ही काय करता?
महत्वाचं मी प्रत्येक वेळी सांगतो, ह्यामध्ये महत्वाचं नागाळे असते, परत व्हायरस असतो.
हां. हं.
व्हायरस काय येतो तर थ्रिप्समधनं पण येतो, बियामधनं पण येतो, किंवा आपल्या तोडणीमधून प्लगिंगमधनं येतो.
हां. हं.
आणि मेडिकोज हा मोठा प्रॉब्लेम आहे.
हं, हं.
आम्ही ह्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मेडिकोजवरती आम्ही त्यावेळेस ते सॅम्पल आम्ही चेक करून आमच्या कंपनीकडे त्यावर निष्कर्ष काढला आणि त्या निष्कर्षाचा आता आम्ही त्याचा वापर करतोय.
बरोबर. हं. हं. हं.
त्यासाठी आम्ही फॉस्फेट आणि फॉस्फेटचे रेग्युलर स्प्रे आणि खालनं ड्रिपमधून पण देतोय.
हं.
त्यासाठी ह्या प्लॉटमध्ये मेडिकोज साधारणतः एक 10% असेल कुठेतरी, 90% आम्हाला त्यावरती कव्हरेज मिळेल आहे चांगलं.
हं. हं, हं. कव्हरेज मिळेल त्याच्यावरती. आपण ते व्हिडिओ पण केला होता, तुम्ही तुमचं सॅम्पल पण तुमच्या कंपनीला दाखवणार होता.
हो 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 हो.
खरं तर नाग अळीसाठी आणि पांढरी माशी असेल त्यासाठी तुम्ही खास काय ट्रीटमेंट करताय?
नागाळीला आपण लहानपणापासून स्कार्टाप हायड्रोक्लोराईड किंवा बायो R303 हे स्प्रे आपण रेग्युलर ठेवतोय.
हां. हां. हं.
आणि महत्वाचं म्हणजे खालना आपण प्रत्येक 15 दिवसाला बायोफेन्स देतोय.
हां.
बायोफेन्समध्ये काय वर्टिसिलम बिवरा मेट्रायझम हे का देतो तर ह्या ट्रान्सलायमिनर ॲक्शन ह्याचं काम करते, जे मुळावाटे पाण्यापर्यंत जाते, त्यामुळं थ्रिप्स म्हणा किंवा कुठली आळी डायरेक्ट अटॅक करत नाही.
हं. हं. हं, हं, हं. सगळ्यात ह्याला महत्त्वाचं असतं सेटिंग लागणं पण तेवढीच महत्त्वाची असते. त्याला पण तेवढी ताकद खालून पण पाहिजे, ह्याच्यात पण पाहिजे ताकद, वरून स्प्रेमधनं पण ताकद पाहिजे आणि शेतकरीमध्ये पण महत्त्वाची तेवढी ताकद पाहिजे. चांगली कळी यायसाठी आणि त्या कळीचं चांगलं फळामध्ये रूपांतर व्हायसाठी तुम्ही काय सजेस्ट करताय?
त्यांना आपण आपल्या कंपनीचा ॲमेरिज जे प्रोडक्ट आहे ज्यामध्ये एलामान आहे, त्यासोबत आपण सिक्वेस्ट जे की पूर्णपणे चिलेटेड मायक्रो न्यूट्रंट आहे आणि दुसरी गोष्ट मॅपासोल पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट, जेणेकरून काडी पक्व चांगली होते, त्यामुळे कळीला स्ट्रोक चांगला पडतो, त्यामुळे फ्लावरिंग चांगलं होते आणि सेटिंग शक्यतो गळत नाही.
हं. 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 हं, हं. हां, हां. कशामुळे गळती? काय कमी असतं त्याच्यामध्ये सेटिंग करायला?
अन्नद्रव्याची कमतरता असल्यामुळे सेटिंग गळतच.
हां.
दुसरी गोष्ट वातावरणात पण आता ही कंटिन्यू रेग्युलर पाऊस चालू आहे, तर ह्यामुळे पण सेटिंग गळतं आणि डावण्याचा अटॅक भरपूर होतो.
हं. बरोबर.
हां,
तर त्याचं पाण्याचं नियोजन देखील यात महत्त्वाची परिस्थिती आहे.
पाणी म्हणजे ह्यांना सांगायला गेलं तर सुरुवातीला मला वाटतं ह्यांना 10-15 दिवसांना पाणी देऊ दिलं नाही.
सुरुवातीला कसलंच पाणी नाही.
हां, सुरुवातीला बेड फक्त आधी ओले करा म्हणलं, बी लावा, उगून येईपर्यंत पाणी देऊ नका,
हां. हं. त्या पाठीमागचं काय लॉजिक आहे, काय कारण आहे त्याचं?
कारण खाली बी कुजून जातो त्यावेळेस.
बरं. हां.
हां, जर लहानपणी तुम्ही पाणी जास्त दिलं तर बी वापरत नाही शक्यतो.
हं. हं, हं.
आणि परत बी वापरल्यावर सुद्धा 4 आळवणी होईपर्यंत पाणी द्यायचंच नाही, आळणीवरच पाणी म्हणजे आळवणीवरच जागवायचं त्यांना रोपांना, तर रोपं पुढं जाऊन सक्षम राहतात.
हं. हं, हं. बरं. आता ह्याला किती दिवस झालेत आणि तुझं स्प्रेचं नियोजन कसं असतं? किती दिवसाला स्प्रे असते आळून?
आता ह्यांना 30 दिवसांचा प्लॉट चालू झाला, 30 दिवसांचा प्लॉट झाला चालू, वर आता मला वाटतं 15 झाले असतील प्लॉट चालू होऊन.
30 दिवसात. हां. हं, हं.
तर आतापर्यंत 2.5-3 टन माल निघाला ह्यांचा, अजून एक 10-15 टन अपेक्षित आहे माल.
बरं. हं, हं.
आणि स्प्रे बघायला गेलं तर 3 दिवसाला आपण स्प्रेचा शेड्यूल देतो ह्यांना.
हं.
जास्त काय असं भारीले स्प्रे नाही, पण रेग्युलर जे काय असतील स्पर्शजन्य, आंतरप्रवाह, बुरशीनाशक हे आपण त्यांना कंटिन्यू रेकमेंडेशन करतो.
हं. हं, हं.
त्यामुळे ह्यांचा प्लॉट चालू म्हणजे चांगला तरला आहे.
हं.
कारण ह्या वातावरणात बघायला गेलं तुम्ही तर कुठेही प्लॉट गेला तरी डावण्याने सगळे प्लॉट फेल गेलेत अक्षरशः, त्यात म्हणजे पान राहिलं नाही झाडाला बघायला गेलं.
हं. हं, हं. हं. हं, हं.
तसं ह्यांच्या आज बघायला गेलं तर पानाची कॅनोपी एक नंबर आहे.
हं.
आणि पान बघायला गेलं तर साधारण 2.5 इथं पान आहे एक.
हां, हां. बरं. ह्यात पान मोठं असणं अतिशय महत्त्वाचं आहे यामध्ये.
हो हो
बरोबर. खरं तर ह्याच्यामध्ये मधमाशीचा काय रोल असतो ह्या भागामध्ये?
हो, मधमाशीचा रोल असतोच, त्याच्या सेटिंग चांगली होत नाही.
त्यासाठी काय केलं ह्या बागेमध्ये?
आपण ॲमरेज त्यासाठी देतो ना स्प्रेमधून.
हां. काय करताय अमेरिका?
ॲमरेजमुळे काय होतंय माहिती आहे का, ज्यामध्ये गोडवा असल्यामुळे, याला असल्यामुळे मधमाशी ऑटोमॅटिक अट्रॅक्ट होते त्यासाठी.
हां. हं. बरोबर.
शुगर पर्सेंट आपण वाढवतो.
हं. आता खरं तर जी आपण फळं बघितली ती आता मगाशी आपण टेप लांबी सुद्धा त्याची मोजून दाखवली, लांबी सुद्धा त्याची चांगली.
आणि
मार्केटमध्ये आदर्श लांबी काय असावी किंवा किती लांबीपर्यंत एक फळ?
साधारणतः ज्या त्या मार्केटवर अवलंबून आहे.
हां.
आता जे आपलं लोकल मार्केट आहे त्यांना माल लागतो कावळा, तर निबार माल चालत नाही.
हां. हां. हं, हं.
साधारणतः 1-2 येतीपर्यंत त्यांना इथं माल खपतो.
हं, हं.
आणि जर तुम्ही हैदराबाद मार्केट किंवा पुणे मार्केट बाहेर गेला तर त्यांना जास्त लांबीचा माल आणि जास्त जाडीचा माल चालतो.
हं, हं. आता अनेक काय काय फळं बघितली तर मी काय काय कुठं तरी एखादं फळ असं वाकडं दिसत होतं, कुठं असं गोल पे झालेलं फळ असायचं, त्या पाठीमागचं कारण काय? आणि अनेक त्याच्यावरती काय औषध उपाय आहे का? तुझं काय टेक्निक आहे त्यामध्ये?
नाही, त्या गोष्टी कशातून होतात, एक तर कॅल्शियम बोरॉनची कमतरता असेल, नाही दुसरी गोष्ट कॅल्शियम बोरॉन नसेल तर आपण जे हे बनतो, हे मिशा आहेत, पीळ बनतो आपण, ते असं दोडका पीळ मारतो, ते जागेवर तिथं वाकडं होतं आणि ते दोडका पूर्णपणे खराब होतो.
हां. हं. हां, हां, हां. हां, हां. बरं.
त्यासाठी त्यांनी ती कटिंग व्यवस्थित केलं पाहिजे.
हां, हां.
हां,
आणि शेतकरी हे जे ते सरळ यायसाठी काय खाली वजन बांधतात काय मी बघितलं प्रयत्न.
काही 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 गरज नाही, काही काही गरज नाही, शक्य नाही प्रत्येक फळाला बांधणं.
हां. ते खर्च करायची त्याची गरज नाही. बरं. हां.
खरं तर हे कमी दिवसाच्या पिकामध्ये तुमचं मनश्या मार्केटिंग असेल, तुम्ही स्वतः असेल, कराळे साहेब असतील, किती खर्च करावा होता शेतकऱ्याला माल निघेपर्यंत?
साधारणतः लागवडीपासून ते काढणीपर्यंत एकराला एक 45 ते 50 हजार खर्च होतोच, बियाचा सगळा धरून.
45 ते 50 हजार रुपये. आणि आता एका बाजूला जर बघितलं तर ह्यांचा ह्या मंडप ते जर बघितलं ते पूर्ण उपसा लागले, एवढ्यांचं सेटिंग झालंय. काय त्या पाठीमागचं कारण?
तेवढा लोडच आहे ह्यांच्या ह्याच्यावरती.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> मालापेक्षा म्हणा गेलं तर पानांचा लोड जास्त झालाय. बघायला गेलं तर पूर्णपणे झाकलेला आहे, सूर्यप्रकाश खाली येत नाही आणि ह्यांना फवारताना सुद्धा वाकून फवार लागते.
हं, हं, हं. हां. हं. हां, हां, हां. हं, हं, हं. बरोबर.
बऱ्यापैकी मंडप उपसलेला आहे, तर ते त्यांनी बांधून घ्यावं लागलं व्यवस्थित त्यांना.
हं. बरोबर. खरं तर शेतकऱ्यांना प्रामुख्यानं आता शेवटचा एक प्रश्न हा, शेतकऱ्यांना कोणत्या काळजीला जास्त जपलं पाहिजे? दोडक्या शेतीमध्ये कोणते जास्त रोग येऊ शकतात आणि त्याला जपलं कसं पाहिजे?
दोडक्यामध्ये प्रामुख्याने येतो व्हायरस.
हां.
व्हायरस मेडिकोज हा खूप मोठी समस्या आहे दोडक्यामध्ये.
हं.
तर मेडिकोजला मी तुम्हाला 100% रेकमेंड करेन की फॉस्फेट आणि पॉसिडॉन तुम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक 50 हात घ्या किंवा खालून ड्रिपमधून द्या, तुम्हाला मेडिकोजचा त्रास जाणवणार नाही.
हं. हं. हं.
आणि दुसरी गोष्ट व्हायरससाठी तुम्ही <clears throat> आंतरप्रवाही कीटकनाशक जे की आपण मार्केटमध्ये बाहेर सोरोमोन वापरतो, त्या सोरोमोनसोबत मनश्या मार्केटिंग सिक्वेस्ट कॉम्बी 1 ग्रामनी आणि ह्युमिडॉन जे प्रोडक्ट आहे ते अर्ध्या ग्राम तुम्ही स्प्रे करा, तुम्हाला व्हायरसचा त्रास अजिबात जाणवणार नाही.
हं. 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 हां. हां. हं. हं. बरोबर. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी कालावधीमध्ये पीक आहे, जबाबदारी मोठी आहे, रिस्क मोठी आहे. खरं तर तुम्हीच पण सांगताय शेतकऱ्यांनी कमी ह्याच्यामध्ये वळलं पाहिजे आणि शेतकरी तुमच्या भागातली द्राक्षीकडे आहे ती कसं बघताय पिकाकडे? हे पीक असेल, द्राक्षे असेल, पेरू असेल, कोणतं फायदा जाईल शेतकऱ्यांसाठी?
नाही, सगळ्यात महत्वाचं जे काय तरकारी पिकं असतील, कसं ते आवकवर दर ठरतो त्याचा.
हां, हां. हां, हां.
आता मार्केट ह्याचं कसं आहे, ह्या मोठ्या साईजला हैदराबादला आणि पुण्याला चांगल्या पद्धतीने चालतो.
हं, हं.
आपल्या पंढरपूर सोलापूर जिल्ह्यामध्ये बघितलं तर एक छोटासा म्हणजे थोडा कवळा पाय दोडका लागतो.
हं. हं, हं.
एकंदरीत कसं आहे की ऊसाच्या शेतीपेक्षा ही जी काय तरकारी पिकं असतील, मग टोमॅटो असेल, मिरची असेल, ढबू मिरची असेल, काकडे असेल किंवा दोडका असेल किंवा कारला असेल, हे आंतरपिकं बागेमध्ये घेणं गरजेचं आहे.
हां. हां, हां. हं, हं. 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 हं, हं, हं.
कारण वर्षातून एकदा छाटणी, एकदा फळ निघून गेलं मोठ्या पिकाचं, आणि त्यामध्ये जर समजा आपण आंतरपिकं जर घेतली अशी तर 100% ते जे काय मेन पीक आपण असतो त्या पिकाचा खर्च निघून जातो.
हां. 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 बरोबर.
आणि माझी तुमच्या एबी माझा महाराष्ट्र माझा न्यूजमधनं माझी सर्वांना आव्हान करायचं आहे की कोणाच्या कुठल्या पुढाऱ्याच्या नादी न लागता आपला पहिल्यांदा प्रपंच भक्कम करा, तरच, नाहीतर कोणीही कोणाला विचारत नाही.
हां. हां. बरोबर. हां, हां.
फक्त स्वतःचे आमदारकी, खासदारकी किंवा मोठं वस्त्र कार्यकर्त्याचा वापर करतात.
बरोबर.
मी 25 वर्षाचा अनुभव मला आलेला आहे.
हां, हां. तर
त्यामुळं आपण आपला आधी पहिल्यांदा प्रपंच बघितला पाहिजे आणि मग पुन्हा राजकारण करा.
हं, हं.
शेती चांगल्या पद्धतीने केली तर खरंच सोनं पिकते या शेतीमध्ये.
हं, हं. बरोबर. खरं तर अनेक आता हा विषय तर खरं मुद्दा आहे हा. अनेक तरुण पोरं खरं तर शेती असून देखील राजकीय नेत्याच्या पाठीमागं कुठं त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. काय एक सल्ला द्याल एक संघटनेतला माणूस आणि शेतकरी म्हणून?
मी चळवळीमध्ये गेले 25 वर्ष काम करतोय.
हां.
माझ्यावर 60, 65, 70 गुन्हे आहेत.
हां.
म्हणजे काय मी काय कुठं खून दरोडा केलेला नाही. की सर्वसामान्य शेतकऱ्याला, ऊस उत्पादक शेतकरी असेल, त्यांच्या लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा ऊसाच्या दराचा प्रश्न असेल, यासाठी आम्ही आंदोलन केले, गुन्हे दाखल करून घेतले.
शेतकऱ्यासाठी झालं. हम्म, हम्म. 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 हां.
मला बऱ्याच शेतकऱ्यांच्या मुलांचा प्रतिसाद मिळाला. मी काय एकटा आंदोलन करू शकलो नसतो.
हम्म.
म्हणजे तुमच्या ह्या माध्यमातून मला सांगायचं चॅनलच्या माध्यमातून की आधी पहिल्यांदा आपला प्रपंच करा. शेती पाणी चांगलं आहे, शेतीमध्ये तुम्ही जर थोडं कष्ट घेतलं तर आठवड्यातून एक दिवस तुम्ही द्या ना राजकारणासाठी.
हम्म. बरोबर. हां.
5 ते 6 दिवस तुम्ही जर ह्या पिकाकडे लक्ष दिलं तर पीक तुम्हाला तुम्ही जर बागेत फिरला किंवा जर पिकाकडे बघितलं, पीक बोलतंय मला हे पाहिजे, तुम्ही हे करा.
हम्म. बरोबर. हां, हां.
तुम्ही जर देत बसला आणि चांगले कराळे साहेब असेल किंवा वाडेकर साहेब असेल की जराशी चांगले मार्गदर्शन मिळालं.
हम्म.
आता आम्ही कुठला रोगच येऊ दिला नाही ह्याच्यावर, व्हायरस बिरस नाही.
हां, हां.
आता म्हणजे त्यांनी मला सांगितलं, फोटो दाखवलं, बऱ्याच बागा बसले तर म्हणजे पण एकमेव तुमची बाग अशी आहे.
हां. हां, हां. बरं.
आज पानाची रुंदी असेल किंवा फळाची लांबी असेल, रुंदी असेल आणि त्याचा फ्रेशपणा एकदम चांगल्या प्रकारे यांच्यासारखं मार्गदर्शन वाडेकर साहेबांचं आम्हाला मिळालं, म्हणून हा प्लॉट आहे.
हां, हां. हम्म.
नाहीतर आम्ही आडग्या मताने शेती केली, आमच्या हातात काहीच लागत नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे सारख्यांचा फोन आहे, माझा मुलगा स्वप्नील असेल, त्यांना एकामेकाचा फोन असतो, फवारणी करणे कुठली करायची, काय करायची, आणि जी काय औषध देतात ते कमी खर्चाचे आहेत, असं काय त्याची किमती जास्त नाहीत, कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न मिळतंय.
हां, हां. बरोबर. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तुमच्या माध्यमातून सगळ्याच तरुण पोरांना माझी विनंती आहे, कुठं तर भरकटत फिरू नका, व्यसनापासून अलिप्त राहा, मोबाईलपासून अलिप्त राहा आणि शेतीकडे वळा, पिकाकडे बघा.
बरोबर.
पीक तुम्हाला बोलतं राहते, तुम्हाला पीक पैसे देते.
बरोबर.
तुम्ही फक्त बाकी मोबाईलमध्ये वेळ देऊ नका आणि व्यसनापासून अलिप्त राहा, आपल्या आईबापाचा सन्मान करा, तरच आपण कुठं चांगलं जगू शकतोय.
बरोबर. बरोबर.
नाहीतर काय नाही, कुठलाही पुढारी कोण कोण देऊ शकत नाही.
<chuckles> बरोबर.
फक्त त्याला मोठं असतो मग फक्त अण्णा दादा म्हणायचं, त्या पाठीवर थाप मारायची. आता ती मोठा झाला की मागं वळून बघत नाहीत.
हां.
मला अनुभव आलेला आहे, मी 25 वर्ष ह्यातनं हे केले. मी आता गेले 3-4 वर्ष झालं चांगल्या पद्धतीने शेतीकडे लक्ष देतोय.
हां.
म्हणून मला एक एकरामध्ये एक वर्षाला जवळजवळ 20 ते 25 लाखाचं उत्पन्न मिळालं.
हां. बरोबर.
मी लगे माझा 2 टन माल पेरूचा शिल्लक असताना लगेच छाटणी केली, तरी पुन्हा 17-18 लाख रुपये झाले.
हं. हां, हां.
आता 2 महिन्यांची विश्रांती देऊन मी आता छाटणी केली आहे.
बरं. हां.
आता परत मला एकदम चांगल्या प्रकारे कळी निघालेली आहे. आता माझं टार्गेट आहे ह्या वर्षीचं 1 एकरा पेरूमध्ये माझं तिसऱ्यांदा पीक आहे, तर 30 लाखाचं उत्पन्न कसं मिळेल ते प्रयत्न चालू आहे माझा.
बरं. हं, हं. बरं. आणि आपण देखील 100% त्या पेरूची यशोगाथा करूयाच.
100% हो.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, मगापासून मी बघतोय तुमच्या घरच्या ह्याच्यामध्ये आवडतात, मुलगा तुमचा या ठिकाणी बघतोय, त्याची साईज बघतोय, ते काय तर हे असते ती तसं तो तोडायचा प्रयत्न करते, आम्हाला पानं दाखवते, सगळे बाग फिरून दाखवते. श्रेय कुणाला द्यायचं या उत्पन्नाचं, या दोडक्याचं?
खरं आहे, पहिल्यांदा श्रेय माझा मुलगा असेल, माझी पत्नी असेल, आमची बहीण असेल, सगळ्या यांचा पहिल्यांदा श्रेय देतो.
हां. हं, हं.
त्यानंतर आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मनशा कंपनीने दिलेले आहे, त्यांचं चांगलं प्रोडक्ट आहे, ते वापरल्यामुळं आमचे पीक आलेलं आहे.
हां. बरोबर. खऱ्या अर्थानं खरं तर अगदी कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पन्न देणारे पीक म्हणून ह्या दोडका शेतीकडे बघितलं जातं. आपण देखील सातत्यानं जसजशा वेगवेगळ्या पिकांच्या बातम्या आपल्याला दाखवत आलोय, शेतकऱ्या बांधापर्यंत जाऊन दाखवत आलोय.
तर प्रत्येक शेतकऱ्याची प्रॅक्टिस यामधली वेगळी आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं शेत वेगळं आहे, कुणाचं खडकाळ आहे, कुणाची काळी जमीन आहे आणि त्यामध्ये हा शेतकरी एवढं भारी सोनं कसं पिकवतोय हे जाणून घेण्यासाठी आपण सातत्याने शेतकऱ्याच्या बांधावरती आहे. भोसले साहेबांनी अगदी चांगली माहिती शेतकऱ्या पोरानं काय केलं पाहिजे, कुठं उतरलं पाहिजे आणि शेतीमध्ये कसा आनंद आहे ते अगदी त्यांनी सांगितलं. त्यासोबत राहुल वाडेकर आमचे मोठे भाऊ, त्यांनी देखील अगदी लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंत ह्याच्यामध्ये काय काय केलं पाहिजे, बेसोडोस कसा टाकला पाहिजे, त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे आणि शेतकऱ्याला परवडतंय. ऊसाचं जवळपास 15-15 महिनं पाणी द्यायचं त्याला आणि परत बिलासाठी कारखानदाराला हेलपाट्या मारायचा, न्यायासाठी चेटबाईकडे जायचं, आंदोलन करायची.
हेलपाटं घालायचं, आंदोलन करायचं.
ह्या एकूण भानगडीतनं बाहेर पडून कुठेतरी असल्या छोट्या म्हणजे कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न देणाऱ्या पिकाकडे वळलं पाहिजे. आपला देखील एक शेतकरी बालाजी लोकरे सातत्यानं सांगतोय की ज्या पिकामध्ये सरकारचा हस्तक्षेप आहे, मग ते कांदा असेल, त्यासोबत ऊस असेल, दूध असेल, अशा याच्यामध्ये न वळता त्याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप नाही म्हणजे तरकारी पिकं, फुलं असेल, झेंडू असेल, कलिंगड असेल किंवा हे दोडका असेल, अशा पिकाकडे आवर्जून शेतकऱ्यांनी तरुण पोरांना वळलं पाहिजे. अगदी कमी खर्चात जास्तीचं उत्पन्न देणारी ही पिकं आहे ती. त्यामुळं तुम्ही खरं तर या पिकाकडे आवर्जून शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे. तुम्ही अगदी तुमचा महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. Thank you.